हा हा जो सुरगाणा तालुका आहे, या सुरगाणा तालुक्याच्या नऊ ठिकाणी ही धरणं बांधली जातील आणि या नऊ धरणांचं पाणी लिफ्ट करून सालबोये पंप संप या ठिकाणी हे पाणी गोळा केलं जाईल आणि या टनेलच्या माध्यमातून हे पाणी जे गिरणा खोरं आहे त्या खोऱ्यामध्ये हे पाणी त्या ठिकाणी टाकलं जाईल. हे जे गिरणा डॅम चनकापूर जे धरण आहे, या चनकापूर धरणामध्ये हे पाणी येईल आणि साधारणपणे उजव्या कालव्याच्या माध्यमातून ते झाडी तलावापर्यंत वाढीव कालव्याला देण्याचं त्या ठिकाणी प्रस्तावित करण्यात आलेलं आहे. त्याच्यासोबतच हे पाणी गिरणा नदीतून आपला जो ठेंगोडा बंधारा आहे, या ठेंगोडा बंधाऱ्यामध्ये नदी पात्रातनच हे पाणी येईल आणि आपल्याला माहिती आहे आजही पूर पाण्याच्या माध्यमातून आपण गिरणा डावा कालवा असेल, याचं सेल उजवा कालवा या माध्यमातून हे पाणी त्या ठिकाणी देण्यात येत आहे. पूर पाण्याच्या माध्यमातून आपण दोन्ही कालव्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सिंचनाच्या साठी जे तलाव आहेत ते तलाव भरून देण्याच्यासाठी मला वाटतं पाणी आहे प्रगतीपथावर आहे. आपल्या हातामध्ये जी नोट दिलेली आहे नोटमध्ये दुसरा त्याच्यामध्ये आपण बघू शकता जो गिरणा डावा कालवा आहे ठेंगोड्यापासून पुढे जाणारा, त्या डाव्या कालव्याची क्षमता आत्ताच्या घडीला एकशे एकोणऐंशी क्युसेक आहे आणि या नार-पार गिरणाजोड नदी प्रकल्पामध्ये या कालव्याची क्षमता दोनशे पन्नास क्युसेक वाढवण्याचं निश्चित करण्यात आलेलं आहे. म्हणजे आताचा एक्झिस्टिंग जो कॅनॉल आहे दोनशे पन्नास क्युसेक वर त्याची क्षमता वाढवली जाईल आणि त्याच्या ज्या उपचार डिझाईन प्रमाणे नवीन करण्याचं पण याच्यामध्ये प्रस्तावित करण्यात आलेलं आहे. ठेगोड्यावरून मेशीकडून तर सौंदर्याकडे आणि पुढे मग मुंगस, सोनस, टाकळी अगदी आपल्या नगावपर्यंत जो उजवा कालवा जातो त्या उजव्या कालव्याची क्षमता आताच्या घडीला दोनशे एकवीस क्युसेक आहे. कालव्याची क्षमता ही तीनशे क्युसेक प्रस्तावित करण्यात आलेली आहे. त्याच्याही काही उपचार्या वगैरे असतील तर त्या चाऱ्या सुद्धा दुरुस्त या प्रकल्पामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती असेल हा डावा कालवा आपल्या रावळगावच्या पासून, रावळगावच्या कुठे गेलं साहेब, गोकुळ खैरनार, हा आपण कारखान्याकडून जेव्हा वडनेरला जातो तर कॅनॉल क्रॉस करून जातो आपण, तर रावळगाव जवळ एक तलाव म्हणजे त्या कॅनॉलला लागून तलाव प्रस्तावित करण्यात आलेला आहे. ऑलरेडी या कालव्याची क्षमता वाढलेली असेल, इथे एक तलाव केला जाईल, त्या तलावामध्ये हे पाणी सोडण्यात येईल आणि या तलावातून आपण वडनेर रस्त्याला जात असताना जो अजंग लघु पाटबंधारे तुमच्या घराच्या पुढे एम I D सीच्या वरच्या भागामध्ये जो तलाव आहे त्या तीन किलोमीटर मध्ये लिफ्ट करून हे पाणी त्या ठिकाणी टाकलं जाईल. या तलावातून ते पाणी तसं बाय ग्रॅव्हिटी पण ते जाऊ शकतं, परंतु तो तलाव पूर्ण भरत नाही, कमी लेवलला भरतो दोघांची उंची पाहता, आणि म्हणून पाणी लिफ्ट करून अजंगच्या तलावामध्ये त्या ठिकाणी टाकलं जाईल. अजंग तलावातनं पाणी बाय ग्रॅव्हिटी एम I D C ला पण मिळेल आणि त्याचं जे काही खालचं क्षेत्र आहे अजंग पर्यंतच्या संपूर्ण भागासाठी त्याचं पर्क्युलेशन आणि ते पाणी तिकडे उपलब्ध होईल. त्याच्यासोबतच अजंगमधनं पाणी लिफ्ट करून जो आपला मोसम नदीवर नवगाव गारेगाव पाणीपुरवठा योजनेचा जो बंधारा आहे वडनेर खाकुर्डीच्या वरच्या भागामध्ये, त्या ठिकाणी हे पाणी त्या बंधाऱ्यामध्ये टाकलं जाईल.
या प्रकल्पाचा पण याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. हे पाणी त्या बंधाऱ्यामध्ये टाकलं जाईल आणि त्या बंधाऱ्यातून ते पाणी ऑलरेडी आपली नवगाव गारेगाव जी पा-, पाणीपुरवठा योजना जुन्या काळी होती, दुर्दैवाने ती यशस्वी झाली नाही, परंतु विराणे वळवाडी वळवाडी गावापर्यंत तिथून ते पाणी लिफ्ट करून वळवाडी गावापर्यंत टाकलं जाईल. त्याच्यासोबतच अजंग तलावातून उतारावर हे पाणी वडेल बंधाऱ्यामध्ये टाकलं जाईल. बाय ग्रॅव्हिटी ते पाणी जात आहे. हे पाणी इथे टाकल्याच्या नंतर या वडेल बंधाऱ्याच्या <clears throat> केटीवेर मधून आपली डॉक्टर बळीरामजी हिरे साहेबांच्या काळामध्ये जो मोसमसाळ कालवा झालेला आहे त्या कालव्यातून दैकुटे लघु पाटबंधारे योजनेपर्यंत ऑलरेडी तो कॅनॉल आहे. त्या कालव्याच्या माध्यमातून ते दैकुटे गावापर्यंत बंधाऱ्यापर्यंत ते पाणी जाऊ शकणार आहे. दैकुट्यापर्यंत जात आहे म्हणजे रस्त्यावरची कॅनॉलवरची जेवढी गावं आहेत ती गावं त्याच्यामध्ये कव्हर होतात. जे पाणी लिफ्ट करून आपण वळवाडी गावापर्यंत टाकलं, पाठीमागच्या काळामध्ये एक सर्वे आपण केला होता, साधारणतः वळवाडे गावाच्या पासून तर टोकडे जळकूपर्यंत बाय ग्रॅव्हिटी पाणी जाऊ शकतंय. दुर्दैवाने वळवाडे गावाच्या सुरुवात म्हणजे जिथून सुरुवात होते तिथल्या शेतकऱ्यांचे क्षेत्र कोणाचं एक एकर दोन एकर असं कमी क्षेत्र होतं आणि त्याच्यामुळे सुरुवातीलाच त्या कामाला विरोध झाल्यामुळे, म्हणजे दुसऱ्या टर्मची ती गोष्ट आहे, त्यामुळे तो आपण कालवा करू शकलो नव्हतो. तर तिथून बाय ग्रॅव्हिटी ते पाणी आपण जळकूपर्यंत बंदिस्त कालव्याद्वारे पाईपबंद कॅनॉल म्हणजे लॉसेस होणार नाहीत या पद्धतीने बाय ग्रॅव्हिटी तिथून आपण देऊ शकणार आहोत. आणि मला वाटतं की याच्यामध्ये मोसमसाळ कालव्याची जी आता वाहन क्षमता आहे ती पण आपण दोनशे वीस क्युसेकला वाढवतो आहोत आणि कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त गावांना त्या माध्यमातून आपण पाणी देऊ शकणार आहोत. सांगायचं तात्पर्य असं आहे की या सिस्टम जेव्हा आपल्या रेडी राहतील तर कधी मोसमचं पाणी आलं तर मोसम नदीचा पाण्याचा वापर करून ह्या सिस्टम आपण वापरू शकतो. मोसम नदीला जर पाणी आलं तर मोसम नदीवरनं वळवाडी गावापर्यंत लिफ्ट करून पाणी टाकता येईल आणि ते पाणी आपल्या माळमाथ्याच्या भागाला देता येईल. मोसम नदीला पाणी आलं तर ऑलरेडी जो कॅनॉल दैकुटे धरणापर्यंत जायला खूप वेळ लागतो, कारण सुरुवातीची जी गावं आहेत, वडेल पासून असेल, वडेल असेल, कुकाणे असेल, लेंडाणे असेल, तर प्रत्येक गावाला पाणी दिले त्यांचं तलाव भरल्याशिवाय साहजिक आहे शेतकरी आहेत तर ते पुढे जाऊ देत नाही आणि म्हणून त्याची क्षमता याचा फायदा त्या ठिकाणी होऊ शकणार आहे. आणि जेव्हा म्हणजे मोसम नदीला पाणी नाही आलेलं, गिरणाला पाणी आलेलं आहे, तर गिरणा नदीचं पाणी आपण तिकडे या या पूर्ण भागाला त्याचा फायदा त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि म्हणून मला वाटतं की की कदा या प्रकल्पांच्यासाठी हे मोठे प्रकल्प असतात, आपण कामाला सुरुवात करतो, अनेक काही अडीअडचणी निर्माण होतात, त्यालाही सामोरं जा. मला विश्वास आहे की येणाऱ्या पाच ते सात वर्षामध्ये, आजच क्लिअर करतो, हे प्रकल्प जेव्हा पूर्ण होतील तर या प्रकल्पाच्या माध्यमातून मला वाटतं की आपल्या मालेगाव तालुक्याच्या भावी पिढीसाठी हा एक क्रांतिकारी निर्णय त्या ठिकाणी ठरणार आहे. अर्थात याला कोण म्हणेल का बाबा आता निवडणुका आल्या त्याच्या पार्श्वभूमीवर हा काय निर्णय झालेला आहे का? मी पहिलेच सांगितलं की चाळीस वर्षाच्या पासून याचा पाठपुरावा होता आणि महामहिम राज्यपाल महोदयांनी या प्रकल्पाला दिलेली आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय आणि आणि आपला हक्क त्या ठिकाणी, आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं की हे काही निवडणुकी करता नाही, ते हे प्रॅक्टिकल आहे. असा पण गोड आनंदाची बातमी आपल्या मालेगावच्या आणि संपूर्ण नाशिक जिल्हा आणि जळगाव जिल्ह्याच्या नागरिकांना त्या ठिकाणी निश्चितपणे मिळेल. मी विशेषतः मालेगावच्या सर्व नागरिकांचं अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो की त्यांनी गेली अनेक वर्ष संघर्ष केला आणि त्यामुळेच आपल्याला मला वाटतं की हा आपण सर्वांनी पाठपुरावा केला आणि त्यामुळेच हा जो हा न्याय आपल्याला या ठिकाणी मिळू शकलेला आहे.
उपलब्ध होणारं पाण्याच्याही संदर्भामध्ये मी आपल्याला माहिती दिली. दहा पॉईंट चौसष्ट टी एम सी याचा अर्थ दहा हजार सहाशे चाळीस एम सी एफ टी. आणि सोप्या भाषेत मी आपल्याला सांगितलं की अर्धा गिरणा डॅम आणि चार चणकापूर धरण, तर एवढं पाणी या प्रकल्पाच्या माध्यमातून त्या ठिकाणी या सर्व सव्वाशे एक लाख पंचवीस हजार एकरच्या साठी त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि मला वाटतं की आपण सर्वांनी सर्व मालेगावने याचा वेळोवेळी पाठपुरावा केला आणि हा प्रकल्प तयार होत असताना ज्या लिफ्ट योजना आहेत त्या लिफ्ट योजनांमध्ये सोलरचंही प्रोव्हिजन करण्याचं त्या ठिकाणी सूचना करण्यात आलेली आहे की जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपण पाहतो की जुन्या काळातल्या काही योजना विजेच्या बिलाअभावी त्या ठिकाणी थांबलेल्या असतात आणि म्हणून या प्रकल्पाच्या इस्टिमेटमध्येच सोलरचंही प्रोव्हिजन करा अशा प्रकारची मागणी विनंती करण्यात आलेली आहे. आणि आता अंतिम टप्प्यात याचं निविदाची जी काही प्रोसेस आहे ती लवकरच त्या ठिकाणी सुरू होईल आणि मला वाटतं की आणखी लवकरच आनंदाची बातमी आपल्या मालेगावच्या सर्व शेतकऱ्यांना आणि नागरिकांना त्या ठिकाणी मिळेल. जाणीवपूर्वक ही माहिती देण्याच्यासाठी मी आपल्याला आज या ठिकाणी सर्वांना आमंत्रित केलं. ज्या पद्धतीने गिरणा उजवा आणि डावा कालवा, आता इथे पाटण्याचे शेतकरी आहेत, आता फोन केला आपण की ते पाणी कमी झालंय. जेव्हा कॅनॉलच्या क्षमता सव्वा दीड पटीने वाढतील तर कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला जास्तीत जास्त भागाला ते पाणी देता येणं शक्य होणार आहे. दोन्ही बाजूचे, डावा असेल उजवा असेल, आणि क्षमता वाढ होत असताना त्याच्यावरची पूर्ण स्ट्रक्चर पण त्या ठिकाणी बदलली जाणार आहे. आणि मला वाटतं की आणखी एक पुढच्या काही कालावधीमध्ये आणखी आनंदाची बातमी आपल्या मालेगावकरांना निश्चितपणे मिळणार आहे. तर आपल्या भावी पिढीच्या दृष्टिकोनातून पिण्याचं पाणी असेल, शेतकरी बांधवांच्या सिंचनाच्या साठी पाणी असेल, उद्योगांच्यासाठी पाणी असेल, एक चांगला क्रांतिकारी निर्णय महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी केला, त्याबद्दल संपूर्ण मालेगावकरांच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करतो. त्यांचं मी.